काय मागणी खरं सांगू का रेणुका मातेचं रूप इतकं भव्य दिव्य आणि तितकंच कोमल आणि करुणामयी आहे की त्यांच्यासमोर काही मागायची धाडकच होत नाही आहे मला उलट मी देवीचे आभार मानण्यासाठी आले जे काही देवीने दिलेलं आहे सगळ्या एवढं नाव दिलं आहे वडिलांचा वारसा चालवण्याची संधी दिली आहे इतक्या लोकांची सेवा करण्याची शक्ती दिली आहे हे कुणाच्या नशिबात आहे हे मला जे दिलं आहे ते असंच अथांग राहू द्यावं आणि ईश्वराच्या कृपेने देवी रेणुकाईच्या कृपेनी मुंडे साहेबांचं स्वप्न मुंडे साहेबांच्या निमित्ताने असंख्य डोळ्यांचं स्वप्न आपण पूर्ण करावं आणि ते लोकांसाठी असावं तेवढी शक्ती असावी काही बदलामधला जो आरोग्य अक्षय शिंदे लहान मुलं शाळेच्या विद्यार्थी तर त्याचा एन्काउंटर झाला होता त्याचा अहवाल आज कोर्टामध्ये सादर झाला आणि त्या अहवालामध्ये असं सांगितलं आलं की पाच पोलीस याला जबाबदार त्या एन्काउंटर हे पा जे कोर्टात सांगितलंय त्याला मी काही वेगळं बोलू शकत नाही आणि मला त्याच्याविषयी कुठलीही माहिती नाही त्यामुळे मी त्याच्यावर टिप्पणी करणं उचित नाही काही दोन घटना आपल्या राज्यामध्ये ऑनर किलिंगच्या झाल्या एक लातूरमधली घटना आहे त्या मुलाची हत्या झाली तो आधार मारलं त्याला तुमच्या राजमानाचा मृत्यू झाला आणि जळगावमध्ये कालची घटना आहे मुली आंतरजातीय प्रेम विभाग केला म्हणून मुलीची हत्या झाली अशा प्रकारच्या घटना या होऊ नये अशी समाज रचना व्हावी आपण पुढे जायच्याऐवजी मागे चाललो आहे प्रोग्रेसिव्ह व्हायच्या आधी आपण रिग्रेसिव्ह होत चाललो आहे आपल्या समाजामध्ये मुलांना मुलींना त्यांचं जीवन जगण्यापासून कोणी रोखू शकत नाही आणि त्यांचा जगण्याचा अधिकार काढून घ्यावाला आपण ईश्वर नाही अशा प्रकारचं जे कोणी वागते ते असुरी शक्ती आहे ते चूक आहे त्यांना कठीण आणि कठोर शिक्षा झाली पाहिजे पाहिजेशिवाय तुम्ही एवढे वर आल्याचं कसं साधायका ऐका सगळे शांत आहे शांत ऐका तुम्ही सगळं ऐकाल पण तुमचे लावणारे लावायचं ते लावतील पण तरीही मी सांगते मी कुठलीही चॉईस देण्याचं कारण नाही आत्तापर्यंत माझं राजकीय जे आयुष्य आहे त्याच्यामध्ये मी एक टर्म मंत्री राहिले पाच वर्ष तेव्हा मी बीडची पालकमंत्री होते पण आता जर जे मला मंत्रिपद दिलं ते मी आनंदाने स्वीकारलेलं आहे मला पत्रकारांनी प्रश्न विचारला की तुम्हाला बीडचं नाही दिलं तर मी बीडचं दिलं असतं तर नक्कीच आनंद झाला असता पण ते खूप आनंद आहे लोक आनंदात आहे आता शेवटी माझं काम जिथून माझा मतदारसंघ आहे तिथली सेवा करणे याचा अर्थ मी या मत याच्यावर नाराज अजिबात उलट जालन्यात जल्लोष चालू आहे खूप आनंदाने लोक माझं स्वागत करत आहेत आणि जालन्यासाठी चांगलं करण्याची संधी मला मिळते बीड तर मी माझंच आहे बीडसाठी तर मी कामच करणार आहे तसं तर राज्याची मंत्री म्हणून राज्यासाठी मला काम करायचं आहे आणि त्यामुळे मला कुठलाही चॉईस असण्याचं कारण नाही जो पक्षाने निर्णय दिला विधान परिषद लढवली मी मान्य केलं पहिले मला मंत्रीपद जे दिलं ते मी लगेच मान्य केलं मला वाटतं दुसऱ्या तिसऱ्या दिवशी चार्ज येऊन मी कामाला लागले रोज तुम्ही पाहाल सोशल मीडियावर की मी रोज काम करते तर मला का काम करणं महत्वाचं वाटतं काम कोणतंही मी लहान मानत नाही आणि कोणताही भाग हा माझ्यासाठी तेवढाच आहे प्रेम देखील आहेत दोन मंत्री पद बीड जिल्ह्याला पण एकाही मुंडे मुंडे घरात एकाही माणसाला पालकमंत्री पद दिलं नाही या माझ्या षडयंत्र वाटते का मी असं काही मानत नाही मी प्रेस मध्ये आधीही म्हणलं होतं जर अशी कुणाची परिस्थिती असेल आणि असं वाटतंय तर ला ला हे मंत्रिपद अजितदादांनी घ्यावं हे मी खूप आधी म्हणले तुम्ही रेकॉर्ड काढून बघा देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री आणि अजितदादा यापैकी कोणीही नेतृत्व स्वीकारलं तर आम्ही त्याचं स्वागतच करणार आणि उलट त्यांच्याबरोबर आम्ही अजून खांद्याला खांदा लावून काम करणार माझ्या मनामध्ये यात किंचित मी रेणुका मातीच्या द्वारामध्ये आहे मला अजिबात वाटलं नाही की हे जिल्हा कान तो जिल्हा कान मी काही चॉईस दिलेला नाही पण no. नॅचरली माझ्या जिल्ह्याला वाटलं की आपल्या ताई असा व्या एवढे वर्ष मी काम केले तर ते निसर्ग आहे ह्याच्यात पंकजा ताई नाराज पंकजा ताई अमुक तमुक असा अजिबात नाही अशा बातम्या लावूनच कृपया बंद केलं पाहिजे एक शेवटचा प्रश्न आहे मी त्यांची भेट घ्यायचा प्रयत्न केला मी ह्याच्यावरही इंटरव्ह्यू दिला त्या परिस्थितीमध्ये त्यांनीच मला विनंती केली की ताई तुम्ही इथे येऊ नये इथली परिस्थिती वेगळी आहे आमच्या हातात नाही आता त्यांची परवानगी घेऊन जाईन असं मी आधीच जाहीर केलं आहे माझ्या जाण्यापेक्षा माझ्या जाण्याच्या आधी न्याय तिथे गेला पाहिजे मी तिथे जाणं त्या मृत्यूच्या बद्दल संवेदना बाळगणं हा माझा एक सर्वस्वी वैयक्तिक विषय त्याचं काही जगासमोर प्रकटीकरण करण्याची आवश्यकता नाही माझ्या ईश्वराला मला आणि माझ्या जनतेला आणि देशमुख परिवारालाही माहिती आहे की यामध्ये माझ्या मनात त्यांच्या विषयी पूर्ण सहानुभूती आहे का नसेल बरं माझी सहानुभूती का कोणी कोणाला मरलंय तर त्याविषयी सहानुभूती नसेल तुम्हाला नसणार जरूर असणार याच्यामध्ये प्रश्नचिन्ह कशा बदल काही साकडे घातलं नाही मी उद्धव ठाकरे किती छान प्रश्न विचारला बरं तुम्ही असे प्रश्नच नाही विचारत काड्यावाले प्रश्न विचारतात किती छान मला आज केला खूप खूप आनंद वाटला आणि खो खोमध्ये माझ्या बीडनी एवढं मोठं नाव केलं माझ्या मनापासून अभिनंदन अशी बीडमधले मुलं व्हावे त्यांनी जगात नाव कमवावं अशासाठी आम्ही कामी यावं एवढीच रेणुका मातेच्या चरणी प्रार्थना